Kolhapur स्पोर्ट्स असोसिएशनच्या वतीनं नव्या फुटबॉल हंगामाबाबत चर्चा करण्यासाठी बैठक घेण्यात आली. खेळाडू, तालीम संस्था, संघाचे पदाधिकारी, प्रशिक्षक आणि पोलिसांच्या उपस्थितीत बैठक झाली. त्यामध्ये 1 डिसेंबरपासून फुटबॉल हंगाम सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला. दरम्यान फुटबॉलशी संबंधित सर्वच घटकांनी नियमावलींचं पालन करून हंगामाला गालबोट लागणार नाही याची दक्षता घेण्याचं आवाहन माजी आमदार मालोजीराजे छत्रपती यांनी केलं. Kolhapur स्पोर्ट्स असोसिएशनच्या वतीनं फुटबॉल संघ, तालीम संस्था, केएसएचे पदाधिकारी यांची बैठक शाहू स्टेडियममध्ये पार पडली. प्रशिक्षक राजू राऊत, केएसएचे सचिव माणिक मंडलिक यांनी हंगामासंदर्भातील पार्श्वभूमी विशद केली. फुटबॉल खेळाडूंना Kolhapur स्पोर्ट्स असोसिएशनचे पेट्रन इन चीफ खासदार शाहू छत्रपती, मधुरिमा राजे यांचं मार्गदर्शन लाभतं. 100पेक्षा अधिक संघातील खेळाडू या हंगामात खेळतात, त्यामुळं नव्या हंगामातील फुटबॉलला गालबोट लागता कामा नये अशी अपेक्षा मालोजीराजे छत्रपती यांनी व्यक्त केली.
त्या सगळ्यांनी प्रत्येकाने जर या आचारसंहितेचं पालन केलं, प्रत्येकाने नियमांचं जर पालन केलं, तर उदाहरणार्थ जर सांगायचं झालं तर आज जगामध्ये कुठल्याही खेळ जर बघितलं तर पंचांचा निर्णय हा अंतिम असतो आणि पंच भले तो चुकीचा असो किंवा बरोबर असो, पण तो अंतिम असतो. आणि म्हणून अशा वेळेला आपण गेल्या काही सीझनमध्ये बघितले की पंचांच्या अंगावर धावून जाणे किंवा खेळाडूंच्या मधनं एकमेकाला विचित्र असे हावभाव करणे आणि मग त्याचे पडसाद हे प्रेक्षकांच्या मध्ये, प्रेक्षक गॅलरीमध्ये उमटतात. हे होऊ नये यासाठी आपण खबरदारी म्हणून ही आजची बैठक खरं तर आयोजित केलेली आहे.
हंगामात खेळाडू, संघाचे प्रशिक्षक, पदाधिकारी, प्रेक्षक यांच्याकडून गैरवर्तन घडल्यास गुन्हे दाखल करणार असल्याचं पोलीस निरीक्षक किरण लोंढे यांनी सांगितलं. तर नियमावलींचं काटेकोर पालन व्हावं, केएसएनं नियमांची अंमलबजावणी करावी, मैदानावर CCTV वाढवावेत, अश्लील वर्तन करणाऱ्यांवर थेट गुन्हे दाखल करू असा इशारा उपअधीक्षक प्रिया पाटील यांनी दिला. प्राध्यापक अमर सासने यांनीही मनोगत व्यक्त केलं. यावेळी राजेंद्र दळवी, नितीन जाधव, संभाजी मांगोरे पाटील, विश्वास कांबळे यांच्यासह वरिष्ठ गटातील 16 संघांचे पदाधिकारी उपस्थित होते.